हॅलो नमस्कार, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आता आषाढी एकादशी येते आणि आषाढी एकादशीच्या अगोदर स्कूलमध्ये आषाढी एकादशी सेलिब्रेट करत असतात आणि संचितच्या स्कूलमध्ये पण आहे. आता आम्ही पंढरपूरमध्ये आहे, त्यामुळे इथं थोडंसं लवकरच करतात आणि नंतर मग एक 10 दिवस स्कूलला सुट्टी पण आहे. आणि मग संचितला स्कूलमध्ये बनवले विठ्ठल आणि विठ्ठलाचा आम्ही जे काही पोशाख आहे तर तो काल इथं येऊन बघितलं, विचारलं आहे का, तर आहे म्हणलेत. आणि काल पण आम्ही सेम ते जेवण करायच्या टायमिंगला चालू होतं आणि आज पण सेम असंच झालं. त्यामुळं आता ते जेवण करत बसले होते आणि मी आणि संचित दोघं बाहेर त्यांची वाट बघत बसलो होतो. आणि थोडंसं ऊन होतं, थोडंसं वारं येत होतं, थोडंसं आभाळ येत होतं, वातावरण मिनटा मिनटाला चेंज होते. नंतर यांचं जेवण वगैरे झालं आणि इथं त्यांनी सगळं जे सगळ्यांना म्हणजे लहानापासून मोठ्यांपर्यंत जे काय वेशभूषा बरेच काय काय असतं की नाटकासाठी कपडे वगैरे, तर सगळे इथं मिळतात. आणि फक्त एवढंच की 1-2 दिवस अगोदर आणावं म्हणजे सांगावं लागतं त्यांना, म्हणजे कसं ते रेंटने वगैरे. आता हे सगळे कपडे आम्ही रेंटने घेतले होते. मग ते पॅन्ट वगैरे दाखवत होते विठ्ठलाचं जे काय असतं, नंतर काय म्हणतो त्याला, सगळं काय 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 त्यांनी दिलं. आता विठ्ठलाचं संचितला मी विठ्ठल तयार केल्यावर आता उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दिसेलच आणि तो ब्लॉग सगळा स्कूलचाच असणार आहे. नंतर घरी आले, घरी आल्यानंतर बनवायचा होता चिवडा, तर चिवड्याची सगळी तयारी केली आणि हा पंढरपुरी चिवडा बनवते मी. तर पंढरपूरमध्ये पंढरपूर चिरमुरे खूप जास्त फेमस आहे, त्यामुळे पंढरपुरी चिवडा असं नाव दिलं आहे त्याला मी. आणि आता चिवडा पण मी कसा बनवला ते पण तुम्हाला सांगते. तर काय करायचं, आता चिवडा बनवायचं म्हणलं की तेल खूप जास्त लागते, त्यामुळे कढईमध्ये भरपूर असं तेल गरम करायचं. आणि संचितला मक्याचे पोहे खूप जास्त आवडतात, त्यामुळे मी चिवडा करताना मक्याचे पोहे खूप तळत असते. मग सुरुवातीला मक्याचे पोहे, डाळे, शेंगदाणे आणि नंतर मग कढीपत्ता. हा कढीपत्ता तर आमच्या घरच्या झाडाचाच आहे. आणि कोथिंबीर टाकायला आवडत असेल तर टाकायची, नाही टाकली तरी चालतं, पण मी कोथिंबीर पण कधी पण चिवडा करताना कोथिंबीर पण थोडीशी वापरते. आणि नंतर इथं आहे अद्रक लसूणची पेस्ट, ती पण छान व्यवस्थित भाजून घ्यायची, करपवायची नाही. करपली की मग चिवड्याची टेस्टच जाते. ह्याच्या अगोदर माझ्याकडून तसंच झालं होतं, लालसर लालसर करत करत करपल्याच होती आणि मग चिवडा खूप वेगळा लागत होता. नंतर तेल थोडंसं कमी करायचं आणि मग त्याच्यामध्ये जिरे, मोहरी, मीठ, हळद आणि थोडासा चिवडा मसाला. आणि आता संचितसाठी बनवते त्यामुळं थोडंसं उगं किंचित तांबडं तिखट टाकलं होतं, जेणेकरून खूप जास्त तिखट पण होऊ नये आणि थोडंसं तिखटचा टेस्ट पण यावी म्हणून. आता हे थोडं थंड होऊ द्यायचं आणि आता तुम्हाला दाखवते, हे आहेत पंढरपुरी चिरमुरे. तर बघू शकता थोडं वेगळेच असतात. आणि जे काही सगळं तळून घेतलं होतं ना, तर ते सगळं व्यवस्थित हे चिवड्यावरती म्हणजे चिरमुऱ्यावरती सगळं ठेवायचं आणि छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता ही पाटी थोडीशी लहान झाली होती, त्यामुळं मी काय केलं, ह्याच्यामध्ये काय मला हलवताच येणार व्यवस्थित, म्हणून मी नंतर हे चिरमुरे दुसऱ्या पाटीमध्ये शिफ्ट केले आणि मग नीट व्यवस्थित मिक्स करून घेतलं. आणि ते बघू शकता एकदम छान असा लहान मुलांना दुपारच्या वेळेस किंवा कधी तर चुनूमुनू काहीतरी खावं वाटतंच की, मग त्यावेळेस असा चिवडा जर करून दिलं तर मुलं खूप जास्त आवडीनं खातात आणि खरंच खूप मस्त असं झालं होतं. नंतर मग थोडासा आराम केला आणि मग आता एक 5:30-6ला चहा असतो. दादा बाहेर गेलते, मग त्यांनी आणलं होतं बटर आणले होते आणि टोस्ट आणले होते. तर मग आता मी आल्यापासून खूप जास्त मी टोस्ट आणि बटर खाल्ले, त्यामुळे आता कमी केलं आहे खायचं. हे टोस्ट बटर खाल्लं की मग वजन वाढतं, त्यामुळं मी आता खात नाही टोस्ट बटर वगैरे. काय कमी कमी केलं आहे म्हणण्यापेक्षा आता जवळपास एक 8 दिवस झाले मी कसलंच खाल्लं नाही. मारी बिस्किट वगैरे खात असते पण टोस्ट बटर नाही खात. कधी तर खायचं, पण इथं खूप म्हणजे खूप भारी लागतात बटर हे, त्यामुळं खाऊच वाटतं, तरी पण कंट्रोल ठेवायचं. मला बटरपेक्षा टोस्ट आवडतात. चहा एका साईडला ठेवला होता आणि मग चहा वगैरे पिऊन झाले की लगेचच संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी करायला लागले. संध्याकाळच्या स्वयंपाकाला बनवायचा होता भोपळा. भोपळा कट करून घेतला, लसूण पण बारीक केलं आहे आणि आता गॅस चालू करून फोडणी द्यायची आणि नंतर चपात्या पण बनवायच्या होत्या आणि भाकरी पण बनवायच्या होत्या. एका साईडला कुकर पण लावला होता आणि इथं बघू शकता लसूण, टोमॅटो आणि कढीपत्ता हे सगळं फ्रीजमधून बाहेर काढलं आणि इथं आहे मसाला डब्बा. तर ह्याचं एका हाताने झाकण मी ट्राय करत होते तर निघालं. आणि ह्याच्यामध्ये मसाले डब्यांमध्ये जिरे, मोहरी, हळद, मसाला, हिंग आणि थोडेसे खाडे मसाले आहेत. आणि इकडे पातळ असल्यामुळे पटकन गरम होते. थोडंसं तेल घालायचं, तेल जास्त खात नाही आम्ही, त्यामुळं नंतर जिरे, मोहरी, कढीपत्ता, लसूण आणि जे बारीक कट केलेलं टोमॅटो आहे तर ते छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि नंतर मग हलवून पण घ्यायचं. आणि आता भोपळा थोडासा मिठातला पण करायचा होता आणि थोडासा तिखट करायचा होता, त्यामुळं तसं पण मी कोणत्या पण भाज्या पहिले मिठामध्ये शिजवून घेते आणि नंतर मग चटणी, शेंगदाण्याचं कूट वगैरे असं काही काही घालत असते. आणि जास्त पातळ पण करायचं नव्हतं, थोडा सुकाच करायचा होता. तर इथं बघू शकता सगळं छान व्यवस्थित भाजलं. थोडीशी हळद पण घालायची आणि नंतर जो भोपळा इथं बघू शकता कट केला आहे तर तो भोपळा घालायचा. भोपळ्याची थोडीशी साल वरची काढली होती, म्हणजे खूप मोठा होता. आता मोठा भोपळा असला की पटकन शिजत नाही आणि मग त्यामुळे थोडीशी साल काढली होती म्हणजे शिजतोय पटकन. आणि कोणत्या पण भाज्या असं पाणी पटकन घातलं ना शिजत नाही, त्यामुळे झाकण लावून त्याला एक 5-10 मिनटं ठेवायचं. अगदी वाफेवर पटकन शिजतात. तेच पाणी ओतलं की मग पटकन शिजत नाहीत, त्यामुळे मी असं करत असते. आणि हे पाणी आता एका साईडला ठेवायचं. भांडी वगैरे इथे चहा पिलेलं तसंच ठेवलं होतं, लगेचच स्वयंपाकाला सुरुवात केली होती. आता स्वयंपाक वगैरे झाला की मग कट्टा वगैरे आवरून घ्यायचा आणि मग मकेच्या भाकरी बनवून घेतल्या लगेच. तर इथं बघू शकता मस्त अशा आपल्या मकेच्या भाकरी तयार झाले. चपात्या पण बनवून घेतल्या. चपात्या झाल्या की मग त्याच तव्यामध्ये भाकरी. तर दुपारी पण मकेची भाकरी आणि चपाती लागते आणि संध्याकाळी पण भाकरी चपाती लागते, त्यामुळं भाकरी चपाती ही रोजच बनवावी लागते, ती पण न चुकता. तर इथं बघू शकता मस्त अशी आपली मकेची भाकरी आहे तर तयार झालेली आहे. आणि एका साईडला दोडका पण, दोडका नाही कारलं पण अजून शिजतेच आणि कट्टा वगैरे पण सगळा आवरून घेतला स्वयंपाक होतोय तोपर्यंतच. आणि असं मला सवय पटपट आपलं हे करून घ्यायचं. आणि तर बघू शकता भोपळ्यात नंतर मी एक 10 मिनिटांनी पाणी घातलं होतं थोडंसं आणि आता अजून शिजतोयच, अजून काही शिजला नाही. आणि मग शिजला की मग सुकं काढायचं आणि मग चटणी वगैरे मिक्स करायची.
आणि झाकण गरम जास्त होतं, त्यामुळं हे रुमाल आहे, तर ह्या रुमालानेच पकडून ठेवायचं. चला तर मग आजचा व्हिडिओ आहे तर कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक पण करा आणि चला तर मग बाय.